घोडबंदर मार्गावर बुधवारी सकाळी उशिरापर्यंत सुरू असलेल्या मेट्रोच्या कामाचा परिणाम येथील वाहतूक व्यवस्थेला बसला. सकाळपासून येथील पातलीपाडा ते कासारवडवली या दोन्ही मार्गिकांवर वाहतूक कोंडी झाली. त्यामुळे कामानिमित्त बाहेर पडलेल्या नोकरदारांचे हाल झाले. सकाळी शाळेच्या बसगाड्या देखील वाहतूक करत होत्या. त्यामुळे शाळेच्या बसगाड्यांनी प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांनाही कोंडीचा त्रास सहन करावा लागला. घोडबंदर मार्गावर वडाळा, घाटकोपर, कासारवडवली या मेट्रो 4 मार्गिकेच्या निर्माणाचं काम सुरू आहे. बुधवारी सकाळी येथील पातलीपाडा भागात मेट्रो मार्गिकेसाठी गर्डर उभारलं जात होतं, परंतु या कामाला सकाळी 6:15 वाजण्याच्या सुमारास घोडबंदर मार्गावर वाहतुकीचा भार अधिक झाला. त्यामुळे या मार्गावर मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाली. दोन्ही मार्गिकांवर पातलीपाडा ते कासारवडवलीपर्यंत वाहतूक कोंडी झाली होती. वाहन चालकांना अवघ्या काही मिनिटांचं अंतर पार करण्यासाठी अर्धा तास लागला. शाळा सुरू झाल्यानं मार्गांवर शाळेच्या बसगाड्यांची वाहतूक वाढली. त्यामुळे विद्यार्थी देखील या वाहतूक कोंडीत अडकून होते. शाळकरी मुलांना, नोकरदारांना या वाहतूक कोंडीमुळे वेळेत पोहोचता आलं नाही. सकाळी 8 नंतरही वाहतूक कोंडी कायम होती. काही वाहन चालकांनी अंतर्गत मार्गांचा वापर करण्यास सुरुवात केली, परंतु अंतर्गत मार्गावर देखील वाहनांचा भार वाढून कोंडी झाली.